नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. तर बघा, 26 तारखेला खरं तर अमावस्या आहे आणि त्याच दिवशी खरं तर शनी महाराजांचा जन्म झालेला आहे. shani महाराजांची जयंती ही अमावस्या दिवशीच आहे. त्याच्यामुळे बघा, 26 तारखेला दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी अमावस्या खरं तर चालू होणार आहे आणि 27 तारखेला सकाळी 8 वाजून 26 मिनिटांनी हा अमावस्या संपणार आहे. तर बघा, 26 तारखेलाच आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की जेणेकरून आपल्याही आयुष्यातील जे काही साडेसातीचा काळ चालू आहे किंवा महादशेचा काळ तुमच्या आयुष्यात चालू आहे तर तो लवकरात लवकर दूर होऊन आपल्यावरती शनी महाराजांची कृपा आशीर्वाद राहण्यासाठी खरं तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर उपाय काय आहे तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी शनी जयंतीच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी 26 तारखेला संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय काय करायचा आहे की बघा, तुम्हाला सुरुवातीला म्हणजे एक पंती लागणार आहे, मोठी अशी पंती जर भेटली किंवा एवढी अशी तरी घ्या की जेणेकरून आपला पूर्ण चेहरा त्यामध्ये दिसेल असा आपल्याला पंती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. मोठी म्हणजे पंती एवढी तरी घ्या की तुमचा पूर्ण फेस त्यामध्ये दिसला पाहिजे, चेहरा दिसला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला एक पंती घ्यायची आहे. ती पंती खरं तर जास्त फुल भरून तेल घ्या की जेणेकरून त्यात आपला चेहरा दिसेलच, पूर्ण दिसेल असंच करायचं आहे. आणि बघा, त्यामध्ये तेल घेतल्यानंतर मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला चेहरा बघायचा आहे. निदान 2-3 मिनिटं तरी आपल्याला आपला चेहरा त्यामध्ये बघायचा आहे आणि ती पंती आपल्याला खरं तर शनी महाराजांच्या मंदिरात नेऊन ठेवायची आहे. तर बघा, ती कसा करायचा आता म्हणजे तुम्ही मंत्र वगैरे स्तोत्र वगैरे काहीही म्हणायची गरज नाही, फक्त एवढंच की तुम्हाला तुमचा चेहरा त्या पंतीमध्ये बघायचा 1, 2, 3 मिनिटं आणि त्यानंतर ना तुम्हाला तशीच पंती घेऊन शनी महाराजांच्या मंदिरात जायचंय. बघा, आता ज्यांच्या जवळपास शनी महाराजांचं मंदिर नसेल तर बघा, प्रत्येक गावात मारुतीचं हनुमानाचं हे मंदिर असतं म्हणजे असतंच, थोडं लांब जावं लागलं तरी सुद्धा जा. बघा, तुम्ही म्हणाल की एवढं लांब पंती घेऊन जाणं तर शक्य नाहीये, तर तुम्ही काय करू शकता की एखाद्या म्हणजे नाही का बॉटलमध्ये, छोट्या बॉटलमध्ये सुद्धा ते तेल वतून तुम्ही तिथं नेऊन हे करू शकता, ठेवू शकता. बघा, जेव्हा तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरात किंवा मारुतीच्या हनुमानाच्या मंदिरात जेव्हा तुम्ही जाताना तर तिथं बऱ्याच ठिकाणी असं असतं की तिथं मूर्तीवरती आपल्याला तेल अर्पण करून देत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तेल अर्पण नाही करून दिलं किंवा त्यांच्या चरणावरती तरी थोडंसं त्यातलं तेल ओतायचं आहे किंवा तसं जरी नाही करून दिलं तरी सुद्धा तुम्हाला मंदिरात तिथं जी दिवा लावलेला आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते सर्व काही तेल त्यामध्ये ओतायचं आहे.
आणि तिथं प्रार्थना करायची आहे शनी महाराजांना की जे काही साडेसातीचा काळ आहे किंवा जी महादशा चालू आहे माझ्या आयुष्यात ते कमी करा. बघा कसं असतं ना, shanimaharaj सुद्धा न्यायाचे देवता आहेत. त्यांचं फक्त एकच, जे आपण जसं कर्म करतो मग ते ह्या जन्माचा असो किंवा मागच्या जन्माचा असो, जसं आपलं कर्म असतं त्याच पद्धतीने आपल्याला फळ भेटत असतं. बघा काही काही तर इतके कट्टर शनी महाराजांचे भक्त आहेत की त्यांना म्हणजे नाही का एवढी त्यांची सेवा असते ना, म्हणजे रोज ते शनी चालीसा वाचणं, हनुमान चालीसा वाचणं किंवा स्तोत्र, marutistotra म्हणणं किंवा ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा वारंवार जाप करणं, तर त्यांच्या आयुष्यात कितीही मोठी साडेसाती येऊ दे किंवा कितीही मोठं तरी सुद्धा ते भरभराटी त्यांची होत राहते. कारण ना त्यांच्यावरती खरं तर शनी महाराजांचा कृपा आशीर्वाद झालेला असतो आणि त्याही पेक्षा आपले कर्म तेवढेच चांगलं असणं महत्वाचं आहे. बघा तुम्हाला कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाहीये किंवा तुम्ही कोणालाही वाईट बोलायचं नाहीये. थोरा मोठ्यांचा आदर करणं हे देखील आपल्या एक कर्माचा भाग आहे. तुम्ही जसं समोरच्याला देताना तेच आपल्याला परत येत असतं. मग ते 1 वर्षाने असो, 2 वर्षाने किंवा आपल्या शेवटच्या आयुष्यात असू देत, तर ते आपल्या म्हणजे आयुष्यात ते कर्म मग ते चांगले असू देत किंवा वाईट असू दे, आपल्याला त्याचं फळ त्या पद्धतीनं shanimaharaj देतच असतात. आपल्या कर्माला फळ देण्याचं काम हे shanimaharaj करत असतात खरं तर. त्याच्यामुळे हा उपाय नक्की करा. बघा घाबरू नका की असे साडेसाती चालू आहे किंवा महादशा चालू आहे, घाबरू नका. तुम्ही मनापासून या दिवशी सेवा करा, प्रार्थना करा. बघा तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यात शनी महाराजांचा आशीर्वाद नक्की म्हणजे नक्कीच भेटेल. आणि या दिवशी खरं तर काय करायचं आहे, 6 नंतर ना तुम्हाला जेव्हा शनी महाराजांच्या मंदिरात जाचाल तिथं तेल अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला तिथं हे देखील पठण करायचं आहे, शनी चालीसा किंवा जे काही स्तोत्र मंत्र आहेत शनी महाराजांचे किंवा मारुतीचे, हनुमानाचे, तर ते सर्व काही तुम्हाला जसे जमतील त्या पद्धतीनं तुम्हाला तिथं जाऊन पठण करायचे आहे. जरी तुम्हाला शक्य नाहीये तरी सुद्धा तुम्ही अख्ख्या दिवसभरात आपल्या घरी देखील ते पठण करू शकता किंवा ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा देखील मंत्र जाप म्हणू शकता. दिवसभरात तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर ना तिथंच आपल्याला बघा जिथं पिंपळ वृक्ष आहे ना तर तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला काय करायचं आहे, ते पिंपळ वृक्षाला देखील एक दिवा लावायचा आहे. दिव्याच्या खाली खरं तर तांदूळ कधीच असा खाली जमिनीवरती दिवा ठेवायचा नाहीये, तर तुम्हाला खाली तांदूळ ठेवायचे, त्यावरती तुम्हाला तिळाचं तेल त्यामध्ये टाकून वात प्रज्वलित करायचे आहे किंवा तिळाचं तेल नसेल तर कोणतंही तेल घ्या आणि त्यामध्ये थोडंसं काळे तेल टाकून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथं देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असं तुम्हाला शनी म्हणजे नाही का शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. बघा कितीही कितीही तुमच्या आयुष्यात साडेसाती असू देत तर ती मोठ्या प्रमाणात कमी होणार म्हणजे होणारच. एवढी प्रभावशाली ही देखील सेवा आहे, तर नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर आतापुरतं एवढ्याच झालेली सेवा मी महाराजांची रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.